अरे साडी घ्यायला चालले होते.
हां.
तू इथं कसं काय?
अरे इकडे बसलो होतो मी. बरोबर चल, मी साडी घेऊन देतो आज तुला.
नको नको.
हा कशाला आजची साडी माझ्याकडून.
काय नाही, थोडं पैशाचं काम होतं, म्हणलं तुम्ही मदत करताल.
केली असती बरं का मदत, पण आताच विहिरीचं काम केलंय मी.
बाईसाहेब.
हा.
पण मला एक कळत नाही, तुम्ही इथंच बार टाकायचं का का ठरवलं बरं?
<laughs> तुला आठवतं का वैभव?
कोणती चांगली आहे याच्यातली?
आहे का आता सगळ्यात चांगलं, तुला जे आवडते ते घेऊन टाक.
तरी पण सांग ना कोणती चांगली.
जेवढे घ्यायची तेवढ्या घे, पैशात नको लोट घेऊ, बिंदास.
सांगते तुला मी, पण इकडं तिकडं कुणाला काय म्हणू नका. माझ्या नवऱ्याच्या उपचारासाठी आम्ही भैया साहेबाकडून व्याजाने पैसे घेतले होते 2 लाख रुपये, आणि आतापर्यंत त्याला 2.5 लाख रुपये दिलेत बघ. तरी तो म्हणतोय व्याजाचे पैसे मिळून 1 लाख रुपये बाकी आहेत, आणि आता तो पैसे मागतोय.
अगं आई, तुला कसं कळत नाही ग? कशी हो मी गावाकडं? गावाकडं आले तर तिथले माणसं म्हणते ह्या पुरीला कला केंद्रामध्ये नाचताना बघितली म्हणून. इज्जत जाईल ग आपल्या दोघीची पण.
अरे काय नाही बाबा, ती ती इसल्या म्हणत होता तुझे वडील दिसलेत म्हणून.
कुठं?
ती हॉटेलवर, त्या हॉटेलवर कामाला म्हणत होता बरं का कुठं. मग मी तिथं गेलो, बघितलं, पण कुठं दिसलेत नाही. खोटं बोलत होता काय की ते, उगं माझा घेत होता काय की.
मी काय मदत करू का तुला त्याचे पैसे वापस देण्यासाठी?
नको नको, मी बघते काहीतरी.